सेरेमोनियल आणि तो तिथे प्रस्थापित करून टाकला. We are not in favour of Sengol. We will never support the Sengol. We want the Ashoka pillar all over our country. आम्ही फक्त सगळे अशोकावालेच आहोत. आणि त्यामुळं एका बाजूला असा हा संघ परिवार आणि एका बाजूला आपण सगळे म्हणजे संविधान परिवार, जे बाबासाहेब घटना समितीतून सारखं सांगत होते की बाबांनो, ही जी घटना आहे, आमचे वडील नेहमी त्यांच्या भाषणात सांगायचे की अरे, ही घटना आहे विषय म्हणजे ही समतावादी घटना आहे आणि हे जे तुमचं काही समाज म्हणजे आहे, सोशल सिस्टीम आहे, तुमची धर्मग्रंथ आहेत. बाबासाहेबांचं भाषण आहे बनारस विद्यापीठामध्ये की एक तर समतावादी राज्यघटना अशी एका हातामध्ये आणि एका हातामध्ये विषमतावादी धर्मग्रंथ. बाबासाहेब म्हटले, असा प्रवास होऊ शकत नाही. एक तर तुम्ही या म्हणजे राज्यघटनेला तरी नाकारा किंवा एक तर तुम्ही त्या धर्मग्रंथांना तरी नाकारा. दोन्ही कवटाळून प्रवास चाललाय आपल्या देशाचा, हे मला फार आश्चर्य वाटतं. आणि बाबासाहेबांनी जे सुरुवात केली होती मूक नायकापासून, तर मग बहिष्कृत भारत, बहिष्कृत भारतानंतर मग जनता म्हणजे समता साप्ताहिक, जनता साप्ताहिक, शेवटी बाबासाहेबांनी पाक्षिक काढलं प्रबुद्ध भारत. भारत प्रबुद्ध झाला पाहिजे. आणि काल परवा आपण बघतो किंवा गेली वर्षानुवर्ष आपण बघतो की भारत प्रबुद्ध होत नाही, भारताला आणखी निर्बुद्ध करायचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे मगाशी मी जे सांगितलं की आमच्या वडिलांचे जे अनेक फॅसेट्स, की ते कशा प्रकारचा माणूस होता, पण तरी सुद्धा तुम्ही जेव्हा हे वाचाल प्रवरेचा दात आणि आजचं पुस्तक, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांच्या लग्नाची पण गंमत जम्मत लिहिलेली आहे.